हॅलो विद्यार्थी मित्रांनो, welcome to RLC Academy and SSCADDA Academy, Nagpur. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ असेल फॉर फेज 13 नोटिफिकेशन. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की SSCमध्ये फेज 13 किंवा सिलेक्शन पोस्ट याची नोटिफिकेशन आउट झालेली आहे आणि या नोटिफिकेशनचा फॉर्म भरते वेळेस मुलांचे बरेच काही प्रश्न आहे. बऱ्याच मुलांचे प्रश्न येथूनसुद्धा आहे, कारण की काही मुलं रेल्वेचे फॉर्म भरत होते, त्यानंतर ते आता SSCचे फॉर्म भरत आहे. काही रिजनमध्ये कन्फ्युजन आहे, वेस्टर्न रिजन आहे की सेंट्रल रिजन आहे, किंवा त्यामध्ये पोस्ट कोड कसा निवडायचा, किती फॉर्म भरल्या जाऊ शकतात, कशा पद्धतीचे फॉर्म आहे, फी स्ट्रक्चर काय आहे, या संदर्भातचा हा छोटासा व्हिडिओ असेल. यामध्ये आज तुम्हाला प्रॉपरली मी इन्फॉर्मेशन देतो आहे की फॉर्म भरते वेळेस नेमका काय प्रॉब्लेम जातो आहे आणि त्या फॉर्ममधली जी सर्वात इम्पॉर्टंट स्टेप आहे की पोस्ट कोड कुठला निवडायचा, त्या संदर्भातचा हा व्हिडिओ असेल. सो हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात येईल. सो ही नोटिफिकेशन आहे फेज 13 नोटिफिकेशन, ज्याला आपण सिलेक्शन पोस्टसुद्धा म्हणतो. आणि जी फेज 13 2025वाली जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे, जी 2 जूनपासनं फॉर्म भरणं स्टार्ट झाले आणि 23 जून हे त्याची लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. साधारणतः एक्झाम जे आहे ती ऑगस्टमध्ये येईल तुमची पेपर, ते टेंटेटिव्ह डेट आहे शेड्यूल, बट ऑगस्ट मिडपर्यंत पेपर जाऊ शकतो आरामात. सो एनिवे, टोटल वॅकन्सीज तुम्हाला प्रत्येकाला माहीत आहे, अकॉर्डिंग टू कॅटेगरी वाईजसुद्धा दिलेले आहे की अनरिझर्व कॅटेगरीमध्ये 1169, OBCकरिता 561, त्यानंतर SCकरिता 314 आणि EWSकरिता 231 आणि STकरिता 141 अशा ह्या जागेंची नोटिफिकेशन आहे. राऊंड फिगर 2423 इतक्या वॅकन्सीज अनाऊन्स केलेल्या आहे. परंतु प्रत्येकाला माहिती आहे की SSCचं एक शेड्यूल राहिलेलं आहे की नोटिफिकेशन देते वेळेस जागा कमी देतात, फॉर्म भरणं झाल्यानंतर जागा पुन्हा वाढतात. सो ह्या जागासुद्धा पुन्हा वाढतील, म्हणजे जागेचं पुन्हा रिअरेंजमेंट होईल. <clears throat> त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक्झाम त्यानंतर जी एज रिलॅक्सेशन आहे त्याच्याबद्दल तुम्हाला प्रत्येकाला आयडिया आहे. So I not take your much time की तुम्हाला माहिती आहे की अनरिझर्व कॅटेगरीकरता जी एज आहे त्यामध्ये 3 वर्षाचं रिलॅक्सेशन OBC कॅटेगरीला असतं आणि 5 वर्षाचं रिलॅक्सेशन SC आणि ST कॅटेगरीला असतं. सो त्याबद्दलचा हा छोटासा माहिती आहे. सो महत्त्वाचा मुद्दा आहे एक्झाम पॅटर्नबद्दल. सो या सर्व पेपरमध्ये जे आज आपण पाहणार आहोत त्यामध्ये एक सिंगल एक्झामिनेशन होणार आहे आणि एकाच पेपर थ्रू याचा रिझल्ट येईल. So the paper, document verification आणि जॉईनिंग इतकी साधी सरळ प्रोसिजर असेल. या पेपरमध्ये जनरल इंटेलिजन्स म्हणजेच रिझनिंग, म्हणजे वर्बल, नॉन वर्बल, क्रिटिकल रिझनिंगचा कॉम्बो मिळून 25 क्वेश्चन येतील 50 मार्काकरिता. त्यासोबत जनरल अवेअरनेस. इथे जनरल अवेअरनेस म्हणजे करंट अफेअर्स असा होत नाही. जनरल अवेअरनेस म्हणजे इथे तुम्हाला history, geography, polity, economics, physics, chemistry, bio, environment हे सब्जेक्टसुद्धा रीड करायचे आहे. त्यासोबतच 1-1.5 वर्षाचं करंट अफेअर्ससुद्धा रीड करायचं आहे. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, परंतु बेसिक अर्थमॅटिक स्किल. सो हा जो पेपर आहे स्पेशली हा पेपर 90-95% अर्थमॅटिककडे शिफ्ट होतो. एखादा क्वेश्चनच अल्जेब्राचे वगैरे किंवा ॲडव्हान्स मॅथ सेक्शनवरनं आले तर, अदरवाईज मोस्टली पेपर जो आहे हा सिम्पली अर्थमॅटिकवरती राहील. त्यानंतर इंग्लिश लँग्वेज आहे. सो 25 क्वेश्चन, 25 क्वेश्चन असे करत 200 मार्क्सचा एक पेपर आहे. या 200 मार्क्सच्या पेपरवरतीच तुमचं सर्वस्व डिपेंड आहे या पर्टिक्युलर पोस्टकरिता. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असलेली 0.50ची निगेटिव्ह मार्किंग. यामध्ये 0.5ची निगेटिव्ह मार्किंग आहे. नॉर्मली आपण पेपरमध्ये 0.25 किंवा 0.33 इतके निगेटिव्ह मार्किंग आपण ऐकतो, परंतु इथं 0.50ची निगेटिव्ह मार्किंग आहे. एनिवे, त्यानंतर सपोज फॉर्म जर तुम्ही भरत असाल आणि तुम्ही महाराष्ट्रामधनं बिलॉंग करत असाल आणि तुम्हाला महाराष्ट्रातच ड्युटी करायची असेल, महाराष्ट्रातच जॉईनिंग करायची असेल, तर तुम्हाला फॉर्म भरते वेळेस एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, रेल्वेचा जेव्हा आपण फॉर्म भरतो आणि आपल्याला महाराष्ट्रात जॉईनिंग हवी असतं, तेव्हा आपण सेंट्रल रेल्वे सिलेक्ट करतो. सेंट्रल रेल्वेमध्ये येणारे जे 5 डिव्हिजन आहे, ज्याला आपण म्हणतो मुंबई, पुणे, भुसावल, सोलापूर आणि नागपूर, हे त्याचे डिव्हिजन्स झाले. परंतु जर तुम्ही SSCमध्ये फॉर्म भरत असाल आणि जर सेंट्रल रिजन निवडत असाल तर तुम्ही UP बिहारकडे जाऊ शकता. तुम्हाला जर महाराष्ट्रात हवे असेल तर तुम्हाला वेस्टर्न रिजन निवडावं लागेल. हे बिलकुल लक्षात असू द्या. फॉर्म भरते वेळेसची सर्वात मोठी चूक, वेस्टर्न रिजनमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे. वेस्टर्न रिजनमध्ये फॉर्म भराल तर तुम्हाला एक्झाम सेंटर म्हणून तुम्हाला इकडे नागपूरसुद्धा मिळेल, अमरावतीसुद्धा मिळेल, तुमच्याकरिता इकडे मुंबईसुद्धा आहे, नाशिकसुद्धा आहे, जळगावसुद्धा आहे. म्हणजे तुम्ही आपल्या इकडेच एक्झामचे सेंटर भरून इकडेच पेपर देऊ शकता. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फॉर्म भरते वेळेस नेमका कोणी भरायचा, किती फॉर्म भरायचे, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी जर फॉर्म भरतो म्हटलं तर कशा पद्धतीने निवडायचे आहे तुम्हाला फॉर्म, त्याबद्दलही लक्षात घ्या. बघा, तुम्हाला सर्वात आधी मी सांगतोय 10व्या वर्गाच्या बेसवर तुम्हाला कुठला फॉर्म भरायचा आहे. तर प्रत्येक कॅन्डिडेट ज्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, म्हणजे 10वी झालेलं आहे, 12वी झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तो कितीही फॉर्म भरू शकतो. नंबर 1, समजा त्याने 10व्या वर्गाच्या बेसवरती 3 फॉर्म भरले, 12व्या वर्गाच्या बेसवरती 3 फॉर्म भरले आणि ग्रॅज्युएशनवरती 3 फॉर्म भरले, त्याचे काही 9 पेपर होणार नाही. 12व्या वर्गावरती किंवा 12thवरती एकच पेपर कंडक्ट होईल. मग तुम्ही फॉर्म 3 भरले असेल तरीसुद्धा तुम्हाला एकच पेपर द्यायचा आहे. ग्रॅज्युएशनच्या वेळी जर तुम्ही 3 फॉर्म भरले असेल तर तुम्हाला एकच पेपर द्यायचा आहे. मग ते अकॉर्डिंग टू मार्क्स तुमचा कट ऑफ जो आहे तो तिन्ही पोस्टसाठी व्हॅलिड राहील. याचा अर्थ काय, मुळात तुम्हाला पेपर 3च देणे आहे जर तुम्ही 10th level, 12th level आणि ग्रॅज्युएट लेवलचा फॉर्म भरत असाल तर. आता समजा एखादा विद्यार्थी आहे ज्याचं 10th pass आहे, 18 वर्ष पूर्ण आहे, त्याच्याकरिता जो पोस्ट कोड आहे तो आहे WR 12025, 12025, 12025. हा कोड बिलकुल लक्षात असू द्या. ही MTSची पोस्ट आहे जी CPWD, PWD आणि मिनिस्ट्री ऑफ हाऊसिंग अफेअर्स या डिपार्टमेंटला तुम्हाला जॉईनिंग देईल आणि त्यामध्ये ज्या एज क्रायटेरिया आहे तो आहे 18 ते 25. आता 18 ते 25 कोणाकरिता आहे? अनरिझर्व कॅटेगरीकरिता. म्हणजेच काय, तर OBC कॅटेगरीकरिता किती असेल? OBC कॅटेगरीकरता 28 आणि SC ST कॅटेगरीकरिता किती असेल? 30. हे बिलकुल लक्षात असू द्या. त्यानंतर हे जे पोस्ट कोड आहे, जागेबद्दल जी माहिती मी देतोय, यामध्ये जागा कशा दिलेल्या आहे, तर SCचे 7 वॅकन्सीज आहे, त्यानंतर STच्या 2 आहे, OBCच्या 23 आहे, URच्या 31 आहे आणि EWSच्या 10 आहे. हा सिक्वेन्स मी इथे फॉलो केलेला आहे तुम्हाला फॉर्म भरते वेळेस. सो बिलकुल लक्षात असू द्या, तुम्हाला जो पहिला पोस्ट कोड अप्लाय करायचा आहे that is WR 12025, हे 10th पासवाल्यांसाठी. आता एखादा विद्यार्थी आहे जो 10thसोबत 12th पण झालेला आहे, मग त्याला 10thचा हा फॉर्म भरता येईल? बिलकुल भरता येईल. त्यानंतर तो 12thचे फॉर्म भरू शकतो. तर 12th स्टँडर्डसाठी त्याला 3 फॉर्म भरता येतील. 3 फॉर्म म्हणजे काय? फॉर्म तर तिथे 10-12 अवेलेबल आहे, परंतु जागेबद्दल किंवा सर्व गोष्टीचं जेव्हा आपण बघू तर ते काही मोस्ट इम्पॉर्टंट 3 जागा आहे ज्यामध्ये डिपार्टमेंटल वाईज जॉब पण चांगला असेल आणि वॅकन्सीसुद्धा चांगला असेल. त्यामध्ये पहिला आहे WR 11725, telecom assistant म्हणून डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशनमध्ये असलेला जॉब आहे. बघा, पोस्ट कोड आहे WR 11725. आता हा फॉर्म जो दिसत आहे डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशनचा, याचा एज क्रायटेरिया आहे 18 to 27. 18 to 27 म्हणजे OBC कॅटेगरीमध्ये 30 वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकतात आणि SC ST कॅटेगरीमध्ये 32 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. यामध्ये सुद्धा 4, 2, 8, 14, 3 अशा पद्धतीच्या जागा अवेलेबल आहे. त्यानंतर दुसरा आहे WR 12125, 12125 WRमध्ये. यामध्ये स्टॉकमॅनचा हा जॉब असेल, ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंट जे असतं त्यामध्ये हे राहील जॉब. 18 ते 27 पुन्हा एकदा आहे आणि 18 ते 27 म्हणजेच पुन्हा एकदा ते 30 आणि 32 या दोन्ही एज क्रायटेरिया लक्षात असू द्या. तिकडेही वॅकन्सीज आहे. त्यानंतर WR 14425 ही एक फार चांगली जॉब आहे. असिस्टंट ADM आणि HR डिपार्टमेंटकरिता असतं ते. Ministry of Micro Small and Medium इंडस्ट्रीजमध्ये job मिळतो आणि एक फार चांगला जॉब आहे ज्यामध्ये तुम्हाला office work plus field work दोन्ही गोष्टी अवेलेबल होऊ शकतात अकॉर्डिंग टू ए रिक्वायरमेंट. 18 ते 27 पुन्हा एकदा एज क्रायटेरिया आहे आणि यामध्ये 35, 8, 18, 8, 5. या पुन्हा एकदा मी सिक्वेन्स सांगतो, SC, ST, त्यानंतर OBC, UR आणि EWS असा सीट्सचा मी तुम्हाला क्रायटेरिया दिलेला आहे. सो 12th बेसवरती हे तीनही तुम्ही फॉर्म भराल. बघा, नॉर्मली असं आहे की SC, ST आणि वुमन यांना SSCमध्ये कुठलीच फी लागत नाही. UR category आणि ओपन म्हणजे OBC आणि ओपन या कॅटेगरीकरिता 100 रुपयाचा तुम्हाला फी लागेल. सो जे OBCमधनं मुलं भरणारे आहेत त्यांना 100 रुपये इकडे, 100 रुपये इकडे, 100 रुपये इकडे असा फॉर्म भरावा लागेल. बाकी वुमन प्लस SC ST यांना तर फीज नाही आहे, त्या कारणामुळे ते सर्वच फॉर्म भरू शकतात. आता बघा, तुम्ही 12वीच्या बेसवरती 3 फॉर्म भरले आहे, याचा अर्थ तुम्ही हे 3 पेपर देणार का? मुळीच नाही. तुम्ही एकच पेपर देणार आहे जो 12thसाठी डिझाईन केलेला आहे. परंतु अकॉर्डिंग टू मार्क्स जसा या पोस्टसाठीचा कट ऑफ वेगळा राहील, या पोस्टसाठीचा कट ऑफ वेगळा राहील, या पोस्टसाठीचा कट ऑफ वेगळा राहील. सो सपोज तुम्ही या पोस्टसाठी नसेल व्हॅलिड झाले तर कदाचित इकडे होऊ शकता, कदाचित इकडे होऊ शकता. त्या कारणामुळे हे तिन्ही फॉर्म तुम्ही भरा.
त्यानंतर असेल तो असेल ग्रॅज्युएट पास. आता बरेच असे विद्यार्थी आहे जे सर्वच एज्युकेशन झालेलं आहे, 10 झालेलं आहे, 12 झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे. मग ते काय, ते वरचे तर भरू शकतात, पण त्यासोबतच ग्रॅज्युएटसाठी सुद्धा असलेले काही पोस्ट भरू शकतात. जसं उदाहरणार्थ WR14825. तुमच्याकरिता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पोस्ट कोड, कारण की याच्याशिवाय फॉर्म पुढे जात नाही आणि कुठला पोस्ट कोड निवडायचा हे समजत नाही, त्यामुळे हा लक्षात असू द्या. WR14825 executive म्हणून पोस्ट आहे विलेज इंडस्ट्रीजमध्ये, जे चांगला जॉब मानला जातो आणि मीडियम स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठीच आहे. 18 to 27 age criteria आहे आणि त्यानंतर जागा 9, 5, 6, 19 and 4 याचा सिक्वेन्स पूर्ण जागेचा मी तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर दुसरी असेल ती WR14925, 14925, ज्यामध्ये एक्झिक्युटिव्ह खादी डिपार्टमेंट, खादी ग्रामोद्योग डिपार्टमेंट तुम्हाला माहिती आहे आणि मीडियम अँड स्मॉल स्केल इंडस्ट्रीमधलं एक चांगलं भरभराटीस असलेलं क्षेत्र आहे खादी ग्रामोद्योग. त्यामध्ये सुद्धा 18 to 27पर्यंत आहे. हे सर्व त्याबद्दलचे फॉर्म दिले आहे. WR13925, WR13925, which is technical assistant. Again हा सुद्धा फार चांगला जॉब येतो, लेवल 5 टू लेवल 6मधले जॉब येतात ते. 18 to 25च आहे, म्हणजे इथे 28 आणि 30 is the maximum age for OBC and SC ST category. So पुन्हा एकदा, आणि त्यानंतर एक आहे WR11525, which is junior chemist, agri and farmer डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला अपॉइंटमेंट मिळेल. याची एज क्रायटेरिया चांगला आहे, 18 to 30, म्हणजे 32-33 कॅटेगरीपर्यंत OBC आणि 35पर्यंत SC ST सर्व मुलं याला अप्लाय करू शकतात. तर हा सर्व पोस्ट कोड तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. तुम्ही ज्यांना ज्यांना एस्पेशली वुमन आणि SC STमध्ये ज्यांना फॉर्म फ्री आहे ते तर हे पाचही चारही फॉर्म भरा, त्यानंतर हे वरचे तीनही फॉर्म भरा आणि इकडे 10वीच्या बेसवरचा सुद्धा फॉर्म भरा. तुम्हाला तीन वेगवेगळे पेपर देता येतील आणि सिंग्युलर एक्झामिनेशन असल्या कारणामुळे रिझल्टसुद्धा लवकर लागतो आणि जॉईनिंगची प्रोसेससुद्धा लवकर होते. त्यासोबतच बऱ्याच जणाला फॉर्म भरते वेळेस काही प्रॉब्लेम जात आहे, कारण की आधीची SSCची साईट होती ssc.nic.in, त्याला चेंज करून आता ssc.gov.in ही नवीन साईट बनली आहे. त्या कारणामुळे ज्यांचे रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेले होते त्यांनासुद्धा OTR one time registration पुन्हा एकदा करायचं आहे. त्याची प्रोसिजर आहे. तुमचा जर सपोज OTR करते वेळेस असं दाखवत असेल की you are already register, तेव्हा तिथे फॉरगेट पासवर्ड करा आणि फॉरगेट पासवर्ड केल्यानंतर तिथे वरती तुम्हाला एक तर ईमेल टाका ऑर मोबाईल नंबर टाका असा ऑप्शन असतो. त्यामुळे दोन्ही टाकायचं नाही, एक तर ईमेल टाका नाही तर मोबाईल नंबर टाका. तुमचा OTR जे आहे ते तुम्हाला रजिस्ट्रेशन होऊन जाईल किंवा तुम्हाला करता येईल ते. सो अशा पद्धतीचं असेल ते. साधारणतः ही विंडो एक ओपन होऊन जाईल. या विंडोमध्ये जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड असेल तर फिल करा, नसेल तर रजिस्टर नाव करा, ते सुद्धा नसेल तर इथे फॉरगेट पासवर्ड करा आणि तिथून तुम्ही प्रोसीड करू शकता. ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे त्यांनी रजिस्ट्रेशन केअरफुली करा, कारण की रजिस्ट्रेशन हे एकचदा केलं जातं, त्यानंतर तुम्हाला वारंवार रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. सो त्या कारणामुळे रजिस्ट्रेशन फार केअरफुली करा, especially about date of birth, मार्कशीटवरचं नाव जे आपण लिहितोय, सरनेम आधी येते का तुमच्या मार्कशीटवर, नाव नंतर येतं आहे का, वडिलांचं नाव नंतर येतं आहे का, त्या सर्व गोष्टी केअरफुली बघा. त्यानंतर आधार कार्ड नंबर व्हॅलिडेट करते वेळेस लक्षात घ्या. त्या सर्व गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तो हा छोटासा व्हिडिओ होता बऱ्याच मुलांची रिक्वेस्ट होती की सर, हा कशा पद्धतीने भरायचा? सो प्रत्येकाने हा फॉर्म भरा. लक्षात ठेवा, 23 जून जरी लास्ट डेट असली तर शेवटच्या 4-5 दिवस साईट व्यवस्थितरित्या काम करत नाही, कारण की बरेच मुलं शेवटी फॉर्म भरतात. तर आधीच हा फॉर्म भरून घ्या किंवा काही प्रॉब्लेम असल्यास तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता, SSC अड्डा, किंवा याच्याबद्दल तुम्हाला बॅचेस किंवा अभ्यास कसा करायचा याबद्दलही काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिजिट करू शकता SSC अड्डा अकॅडमी, सीताबर्डी, नागपूरला, किंवा तुम्ही कॉलसुद्धा करू शकता आणि इन्फॉर्मेशन घेऊ शकता. So thank you, thank you so much, thank you.